श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी अनेक महत्त्वाचे बदल होणार आहेत. त्यापैकी अनेकांच्या आयुष्याला ही कलाटणी मिळेल. यावर्षी बुधदेव धनुराशीमध्ये प्रवेश करणार तर शुक्रदेवसुद्धा धनुराशीमध्ये प्रवेश करणार. यावर्षी बुधदेव धनुराशीमध्ये तर शुक्रदेवसुद्धा धनुराशीत जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश करणार. यांच्या युतीमुळे अनेक राशींचे नशीब फळफळणार आणि पैशामध्ये त्या राशी लोळणार. त्या राशींना अपार धनलाभ होणार. चला तर बघूया त्या राशी कोणत्या आहेत. पहिली राशी म्हणजे कन्या राशी. बुध आणि शुक्राची जी युती झाली आहे त्यामुळे कन्या राशीला हा धनलाभ होणार. त्यांना आर्थिक फायदा होणार. त्यांचा आर्थिक स्तर उंचावणार. लक्ष्मीदेवीचा वरदहस्त कन्या राशीवर होईल. करिअर व व्यवसायाला कलाटणी मिळेल. जे स्पर्धा परीक्षा अनेक वर्षापासून देत आहे त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळेल. तर वैवाहिक सुखाच्या बाबतीमध्ये झालं तर आजपर्यंत जे वैवाहिक सुख त्यांना मिळालं नाही ते वैवाहिक सुख यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये त्यांना मिळेल. तसेच त्यांची सुखसाधने वाढतील, त्यांना नोकरी मिळेल. जे लोक बेरोजगार असतील, ते लोक नोकरीच्या शोधात असतील त्यांना नोकरी मिळेल. दुसरी रास म्हणजे मिथुन राशी. बुध आणि शुक्राची जी युती झाली आहे त्यामुळे मिथुन राशीला सुद्धा धनलाभ होण्याची शक्यता आहे. बेरोजगारांना नोकरी मिळेल, धनलाभ होईल, त्यांचा आर्थिक स्तर उंचावणार. तिसरी राशी म्हणजे मकर राशी. तर बुध आणि शुक्राच्या युतीमुळे धनलाभ होणार आहे. यांचा आर्थिक स्तर उंचावणार आहे. जे लोक स्पर्धा परीक्षेची तयारी करीत आहे त्यांना सरकारी नोकरीचा अलभ्य लाभ होण्याची शक्यता आहे. देवी लक्ष्मीचा वरदहस्त यांच्यावर राहील. जे लोक आधीपासून नोकरीमध्ये आहेत त्यांची पदोन्नती होईल, त्यांचा पगार वाढेल, त्यांचे घरसौख्य नांदेल आणि सुख समाधानाने ते लोक राहतील. चौथी रास म्हणजे कुंभ राशी. बुध आणि शुक्राच्या युतीमुळे या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळणार. सरकारी नोकरीची शक्यता आहे. आर्थिक स्थिती त्यांची उंचावणार आहे. जे आजारपण अनेक वर्षापासून होते त्या आजारपणातून या लोकांना सुटका मिळेल. जे लोक विवाह त्यांचा झालेला नाही त्यांचे विवाहयोग लवकरात लवकर यावर्षी आहे. वरील माहिती ही तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.